रूम मध्ये मुलगा झोपतो त्या रूम मध्ये शांत बसले होते मी त्यांना म्हटलं चहा घेशील का आणि त्याच्या एक दिवस अगोदर गेलो होतो आणि माझ्या एका फ्रेंडने मला असं पाठवलेलं स्कूल फ्रेंड तर त्यांना त्या गोष्टीचा राग होता आणि असे आधी पण बरेचदा असं झालंय की काही क्षुल्लक कारणावरून त्यांनी मला मारहाण केली यावेळेस पण त्याने मला किचन मध्ये येऊन खलबत्ता जो असतो तो त्याच्यानी लोखंडी मारहाण करायला ढकललं गळा धापला आणि त्या डोक्याला जोरजोरात मारायला सुरुवात केली मी जोरजोरात ओरडायला लागली ला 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 तेव्हा मुलं जागे होऊन आले आणि त्यांनी मला वाचवण्याचा प्रयत्न केला पण तरी तो कंटिन्युअस मारत होता आणि माझ्या डोक्याला रक्त निघायला लागलं ला, आणि पूर्ण गाऊन त्या टीशर्ट सगळं काही मागलं तेव्हा त्याला तो भाणीवर आला आणि त्याने स्टॉप केलं आणि मग नंतर स्वतःच त्याने मुलगी मला डॉक्टर भोगावकरकडे घेऊन आले त्यांनी मला स्टिचेस पडले चार स्टिचेस आणि सी स्कॅन केला आमचं स्कॅन सेंटरला त्यामध्ये मोठा हिमॅटोमा निघाला आहे पण इंटरनल इंजरी ब्रेनला झालेली सध्या मागणी म्हणजे त्याला कायदेशीर त्या त्या त्याच्यावर कारवाई करण्यात यावी आणि त्याला अटक करण्यात यावी कारण मी हे बऱ्याचदा सहन केले दोन एन सी पण केले आहेत पण कधीच मी परत नॉर्मल मुलां मुलांसाठी आपण फॅमिली परत एकत्र राहून एकत्र राही राहतोय आम्ही ऍडजस्ट करते मी कॉम्प्रोमाइज पण दिस ह्या वेळेस ते इतकं जास्त होत की कदाचित माझा जीव पण गेला असता जर मुलं सकाळी उठले नसते आणि मला वाचवलं नसतं तर खूप जीव घेणं हल्ला होता हा त्यामुळे हा एम सी केली आहे बदलापूर पोलीस ठर